रविवार दिनांक 10 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान जिंतूर तालुक्यातील अंबरवाडी गावठाण या ठिकाणी विजेच्या खांबावर काम करत असताना अचानक विद्युत प्रवाह सुरू झाल्याने त्या विजेच्या खांबावर काम करणारे अरुण कापुरे यांचा जागीच मृत्यू झाला. अंबरवाडीहून अमलगाव किनी या गावच्या मेन लाईनचे जॅम्पिंग तुटल्याने लाईनमन राहुल प्रकाश वाकडे यांनी कनिष्ठ अभियंता गव्हाणे यांच्याकडून या कामाच्या दुरुस्तीचे परमिट घेतले होते. बामणी MSCB कार्यालयातून ऑपरेटरकडून वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. विद्युत पुरवठा बंद केल्यानंतर लाईनमन वाकडे यांनी शिवाजी रंगनाथ रुपे आणि अरुण कापुरे यांना खांबावर जाऊन काम करण्यास सांगितले. त्यानंतर कापुरे यांनी आपल्या कामाला सुरुवात केल्यानंतर एका खांबावरील काम पूर्ण झाल्यानंतर दुसरीकडचे काम सुरू केले. त्यानंतर अचानक विद्युत पुरवठा चालू झाला आणि कापुरे यांना जबर शॉक लागल्याने त्यांचा खांबावरच जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरातील विद्युत प्रवाह काही काळासाठी बंद करण्यात आला होता. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.